Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वय वाढलं की स्त्रियांना हलक्या फुलक्या स्किन फ्रेंडली साड्या नेसायला आवडतात. कॉटन, लिनन, जॉर्जेट, सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या जास्त वयाच्या स्त्रियांसाठी बेस्ट असतात. पण वय वाढलं तरी आपण तरुण आणि स्मार्ट दिसावे असे प्रत्येकीलाच वाटते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका सुंदर साडीचा पॅटर्न घेऊन आले आहे, ज्यामध्ये जास्त वयाच्या स्त्रिया वयापेक्षा तरुण आणि स्मार्ट दिसू शकतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या अशा लेटेस्ट कॉटन लिनन साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या थ्री डी स्टाईल प्रिंटेड वर्कमध्ये असून साडीचा बॉर्डर कांता वर्क आणि मॅट सेक्विन वर्कमध्ये असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक आणि सुंदर वाटतात. या साडीबरोबर ब्लाऊज पीस ही ब्युटिफुल प्रिंट वर्कमध्ये येतो. या साडीमध्ये सहा कलर अवेलेबल आहेत. लिनन साड्या या नेहमीच रिच आणि हाय क्लास लुक देण्यास मदत करतात. या साड्या अतिशय सॉफ्ट असतात आणि स्किन फ्रेंडली असतात. या आधी लिनन साड्या या हाय प्राईजमध्ये मिळायच्या, पण आता अशा सुंदर प्रिंटेड वर्कच्या लिनन साड्या कमी रेंजमध्ये मार्केटमध्ये अवेलेबल होत आहे. त्यामुळे आता सर्वसामान्य स्त्रियाही लिनन साड्या खरेदी करू शकतात. जर तुम्हाला जास्त वयात तरुण आणि स्मार्ट दिसायचं असेल तर अशा न्यू फॅशनच्या लिनन साड्या खरेदी करा. या साडीची किंमत एक हजार पन्नास रुपये आहे. या साडीच्या खरेदीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते तीन ग्राम वजनाचे गोल्ड नेकलेसचे डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.